भारतीय क्रीडापटूंसाठी खेलरत्न पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. मनु भाकर, डी गुकेशसह एकूण चौघांना खेलरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. राष्ट्रपती मुर्मू सतरा जानेवारीला खेळाडूंचा सत्कार करणार. भारतीय क्रीडापटूंसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारनं दोन हजार चोवीसच्या खेळरत्न पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. भारतासाठी विविध क्रीडा प्रकारामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना खेळरत्न तसंच अर्जुन पुरस्कार आणि प्रशिक्षकांना द्रोण. दरम्यान कुणाकुणाला पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहे त्यावर एक नजर टाकूयात. डी गुकेशला खेळरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, जो चेस चॅम्पियन आहे, आणि नेमबाज मनु भाकरला सुद्धा खेळरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हॉकीपटू हर हरमनप्रीत सिंह याला सुद्धा खेळरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे, तर पॅरा ऑलिम्पिकपटू प्रवीण कुमारलाही खेळरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानंतर आपण पाहतोय द्रोणाचार्य पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे. सुभाष राणा पॅराशूटिंग त्यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालेला आहे. दीपाली देशपांडे शूटिंगसाठी द्रोणाचार्य पुरस्कार, संदीप संगवान यांनाही हॉकीसाठी द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानंतर जीवन गौरव अर्जुन पुरस्कार कुणाकुणाला जाहीर झालेला ते आपण पाहतोय. सुचा सिंग ॲथलीट्ससाठी तिला जीवन गौरव पुरस अर्जुन पुरस्कार जाहीर झालेला आहे, तर मुरलीकांत पेटकर यांना पॅरा स्विमिंगसाठी हा जीवन गौरव अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे.